लहानपणी आम्ही गाणं म्हणो पावसाचा, ए रे ए रे पावसा तुला देते पैसा, पैसा झाला कोटा पाऊस आला मोठा. तर एक एक सरी माझे मडके भरी, सर आली धावून मडके गेली वाहून. नमस्कार मंडळी, मी करतोय आज गावठी कोंबड्याचो झणझणीत रसो. तर पाऊस चालू झालो हा, लाकडा भरून झाली, गवत भरून झाला, पहिलो पाऊस लागलो, त्या पावसात कुर्ले चढले, त्या कुर्ल्याचो रसो दाखवलो तुमका आम्ही. तर त्याच्यानंतर पाऊस लागताना होळाक पाणी येता तर मासे चढतात, ते चढणीचे मासे दाखवले. आणि आता इलो तो Mirag. तर Mirag म्हटलो काय आमका कोकणी माणसांका हया असता ता गावठी कोंबड्याचा मटण किंवा सागोती म्हणतो, मटण म्हणतो, chiken म्हणतो, ताजा कायम म्हणतो. आणि त्याच्यात मी कुटलंय मिरगाचो मसालो आहे बघा, मस्तपैकी मिरगाचो मसालो कुटलंय मी लाल भडक असो. तर ह्या मसाल्यात मी आता ह्यो झणझणीत रसो करतलय. तर काही लोक काय करतात कोकणात, देवासाठी कोंबो राखण ठेवतात, म्हणजे त्यांची पारंपरिक पद्धतीत वाडवळा असतात कोंब्याची. तर तो देवाक कोंबो देतात, तो कोंबो करून कापता. तर आमच्याकडे होता या तलाक, तलाक म्हणजे कोंबडा. आम्ही कोकणी भाषेत तलगा कोंबडा म्हणतो, त्याचो अर्थ मराठीत होता कोंबडो. तर आम्ही कोंब्याक कोंबो म्हणतो आणि शुद्ध मराठीत जाता कोंबडो. तर ह्या असा ह्या कोंबडा असा म्हणजे तला, त्याचा ह्या मटण आम्ही झाजायला. तर आता मस्तपैकी झणझणीत मी ह्या तिचो रसो करतले. चला तर आता खोबरा दाखवते मी तुमका. ह्या मटर असा ना आता मी बारीक करून घेते, म्हणजे झाजावतलो सकटनावर आणि आडळ्यावर बारीक करतलो. तर ह्या मी आता बाजूक ठेवतो. ह्या असं एक किलो आणि त्या एक किलोच्या प्रमाणात मी एक नारळ फोडलं आणि त्याच्यातला एक नारळातला खोबरा मी थोडासा सोलकटी ठेवलाय, म्हणजे पाऊन नारळ असा एक वाटी या म्हणजे या गुडगुडा असता त्याच्यातला अर्धा गुडगुडा मी या किसून घेतलं, त्यांनी रसो बरो जाता. असा या सुक्या आणि वला खोबरा. खोबरा घेताना असा खसखशीत नारळाचा खोबरा घ्यायचा, चवचवीत नारळ असतात, आमका कोकणातल्या माणसांका माहीत असतं त्याचो रसो कसो बरो जाता तो. तर चवचवीत नारळ म्हणजे पाणी आळलेला खोबरा असता, त्याचो रसो कधी बरो होचो ना. ह्या बघा असा खसखशीत खोबरा वया कोकणी नारळांचा, मालवणी नारळांचा. त्याच्यानंतर मी कांदे घेतलंय दोन लहान. कांदो जास्त वापरायचो नाही रशाक, मग त्याका चव लागणार नाही. तर दोन लहान कांदे असत, आल्याचो तुकडो असा, लसणाचे वाकळे असत, कोथिंबीरीचे देठ असत, असं हे आम्ही साहित्य घेतलंय. तर आता सगळं आम्ही भाजून घेतलंय. आला लसणाची पेस्ट मी फोडणे वापरतलंय, तरी सुद्धा मी आला आणि लसूण घेतलंय. तर लसूण कशासाठी घेतलं तर खोबऱ्याचा प्रमाण आमका कोकणी माणसांका जास्त होया आणि खोबऱ्यान कोलेस्ट्रॉल वाढता, तर त्या कोलेस्ट्रॉल वाढा नये आणि रक्त पातळ होवचा म्हणान ही लसूण असा आणि त्याच्यात कांदो असा आणि ह्या आला असा.
तर लसूण कशासाठी वापरतो ते मी सांग म्हणजे तुमका सांगलंय. बघा, ही लसूण असा ती मी आधी भाजत टाकतोय. ही लसूण कांद्यातच भाजून घ्यायची. आता टाकतोय कांदो. कांदो आणि लसूण मी बरी भाजतलय, नंतर थोडा तेल टाकतलय. तर कसा होता, लहानपणी आम्ही गाणं म्हणू पावसाचा, ए रे ए रे पावसा तुला देते पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा. तर असा त्या पावसाचा गाणं होता. आम्ही झोपाळ्यावर बसो आणि असली गाणी म्हणू, मजा वाटा तेव्हा. ए ग ए ग सरी माझे मडके बरी, सर आली धावून मडके गेली वाहून. आधी टाकते वला खोबरा. वला खोबरा भाजाक जड असता, सुक्या खोबरा पटकन भाजता. वला खोबरा अर्धा भाजला का सुक्या खोबरा त्याच्यात टाकायचा. मी कांद्यात तेल टाकून घेतलं आणि कांदो भाजलोय. घरावर कौला असली का गरम झाला नाही नळे, आता कोण नळे ठेवणार ना, नळे जुने झाले. पण पत्र्याचा घर, स्लॅबचा घर याचा थोडा गरम जाता. याच्यात मी आता ह्या आला आणि हे कोथिंबीरीचे देठ टाकून घेते आणि बरं ह्या खोबरा भाजते. हय माका गरम जाणार ना, कारण हय वरती कौला असो, पत्र्याच्या ना तर स्लॅबच्या घरात गरम जाता. ह्या मी आता बारीक करून घेतलंय. बारीक करून घेतला आणि मीठ मसालो लावून थोडं वेळ ठेवू का वया, मग ते रसो बरो जाता झणझणीत. कोंबड्याचा chiken असो मटण असो ना आता अजून सागोती असो, ती कधी आणि कधी अख्खी धुवायची साफ करून आणि बारीक करून, अजिबात पाणी लावायचं ना. बारीक करून जर तुम्ही धुलाय तर त्याची चव सगळी जाता.
ही कोंबडी असतं ती कडक असतं, त्यांची हाडा कडक असतात आणि बॉयलर कोंबड्यांची हाडा नरम असतात, ते आडाळ्याक लागतात. तर ही ना आडाळ्याक जरा जोर देवचो लागता, कडकपणा असता यांच्या हाडात. आता ह्या मी बारीक करून घेतलं. ह्याका मी हळद, मीठ आणि मसालो, ही बघा ही असा हळद आणि मीठ मात्र मी हातान घालते, कारण आमका सवय असा हातान मीठ घालूची. तर मी किती करतलोय त्याप्रमाणे मी मीठ एकदम घालते आणि समजा करून झाल्यावर थोडासा खाऊन बघायचा रसो, तेव्हा जर वया असला तर थोडा घालायचा. आणि ह्यो असा मालवणी मसालो, ह्यो मालवणी मसालो मी ह्याच्यात आता घालतलय. झणझणीत असो मालवणी मसालो मी कुटताना तुमका दाखवलंय. तर ह्यो अडीच चमचे मसालो मी ह्याच्यात घालतय आणि नंतर मी थोडंसं फोडणीत टाकतलय. तर ह्यो मीठ, मसालो आणि हळद अशी व्यवस्थित चिकनाक पाणी सगळा निथळून लावून घ्यायची. एका आला लसूण पेस्ट मी लावूनही नाही, कारण आला लसूण पेस्ट लावली तर ती भाजणार नाही, उगरट वास येता. तर मी कशी लावू होई आणि कशी टाकू होई ती तुमका मागे व्हिडिओत मी सांगलंय. तर या असा आमका लावून घेवची सवय असा, म्हणजे आमची कोकणी पद्धत जी हा ती मी याची ही करतले. आणि मी ह्या मटणाक किंवा चिकनाक अजिबात टोमॅटो घालूचही नाही, मी टोमॅटो शिवाय करतलय. तर पूर्वीची माणसं आमची काय करी, टोमॅटो विमॅटो घालीत नाही. टोमॅटो आता झालेले असत प्रत्येक गोष्टी घालूचे, तर मी टोमॅटो घालूचही नाही. कांद्यात फोडणी एक देतले मी आला लसूण पेस्ट घालून. मी याच्यात गरम सामान पण घालूचही नाही, कारण मी तुमका मसालो कुटताना किती प्रमाण घातलंय मसाल्यात तर दाखवलेला असा. त्यामुळे धने जिरे पावडर किंवा अजून काय त्याका गरम मसाल्याचा प्रमाण असा मी काही घालूचही नाही. माझ्या नुसत्या ह्या मालवणी मसाल्यात ह्या chiken मी चविष्ट कसा करतले तर दाखवतोय. चला तर ह्या आता मी झाकून ठेवतोय. ह्याका मीठ मसालो हळद बरी लागाने आणि ह्या मुराने थोडा वेळ. मी ठेवतोय रसो करून पातेली. रशाक तेल टाकून घेऊया फोडणीक. आता फोडणीक टाकतोय तेजपत्तो म्हणजे तमालपत्री, ताजी असा. कांदो टाकतोय.
ही बघा आला लसूण मी वाटपात पण टाकलं भाजून आणि ही कच्ची आला लसूण पेस्ट आहे ती दोन चमचे मी ह्या फोडणीत टाकतोय. मग ही बरी भाजता आणि जर तुम्ही चिकनाक लावला तर ती कच्ची राहता, कारण चिकनाक लावल्यानंतर तिका पाणी सुटता, तर chiken भाजणार नाही आणि त्यामुळे आला लसूण पेस्ट भाजणार नाही. अशी आला लसूण पेस्ट तुम्ही टाकून बघा, ही बरी भाजता, म्हणजे उगरट वास येणार नाही आपण जो रसो करतो तेका. मी आता ह्याच्यात अडीच चमचे मसालो मी मगाशी चिकनाक लावलंय, तर ह्याच्यात मी आता दोन चमचे मसालो टाकतलय. त्यांनी बरी तरी येतली. एका अजून दुसरो खंयचो मसालो टाकूची गरज नाही, लाल मिरची पावडर किंवा काय. आता बाहेरची दुकानातली जी लाल मिरची पावडर असता ना, ती नुसती मिरची पावडर असता, तेनी ना म्हणजे खूप असा जळजळता. हे आता मी chiken टाकून घेते. मसालो टाकल्यानंतर जास्त वेळ करपायचो नाही तो मसालो. chiken आता बरा भाजून घेऊ जरा. मी ह्याच्यातच आता कोथिंबीर टाकतोय. अशी कोथिंबीर टाकली का चव बरी येता. लसूण आला लसूण नाही लावला ना चिकनाक का त्याका पाणी सुटणार नाही आणि chiken बरा भाजता. chiken बरा भाजला का रसो बरो जाता. आता ह्या chiken फोडणेक टाकून झाला काय मी त्या chiken शिजापर्यंत वडे करतले. तुमका वड्याचा पीठ मी दाखवलंय, त्याच्यातच मी वडे करून घेतलंय. जरा भाजून दे. त्या बघा ह्या चिकनाचा ताट असा आता मी वर ठेवतोय आणि ह्याच्यातच पाणी ओततोय. ह्या पाणी मी गरम करून घेतलंय तरी सुद्धा खालचा पाणी सुटण्यासाठी या ताटावर थोडासा पाणी ओततोय, नाही तर खाली करपतला. आणि नंतर मी एकदम पाणी घालतलो जितको माका रसो करूचो हा तसा. थोडो वेळ जरा भाजान दे. हे बघा तेल असा सुटला त्या चिकनाक, तर मी आता ढवळते जरा आणि पाणी ओतून घेतोय. बघा मस्तपैकी तेल सुटला. असा तेल सुटला का तरी बरी येता. ह्याच्यात मी आता पाणी ओतते. या पाणी ओतताना आपण ना एकदम ओतायचा, त्या चिकनाचो जो रस असताना तो व्यवस्थित रशात उतारलो जाता. आणि तुम्ही जर थोडा थोडा पाणी ओतला किंवा खोबरा घालताना जर तुम्ही जास्त पाणी ओतला तर त्याची सगळी चव असताना ती बिघडान जाता. असा आपण जितको आपण रसो करतलो तसाच पाणी ओतायचा. मी आता माका जितको रसो होयो ना तितक्या ह्या ताटावरचो पाणी ओततलय. जास्तीत जास्त मी असो पातळ रसो करतलोय, जास्त जाड करूचय ना, पातळ रसो वड्यांबरोबर बरो लागता. आता बघूया शिजला काय. पाणी याच्यातला कमी झाला, म्हणजे मी जितक्या घातलेलं आहे तितक्या पाणी नाही कमी झाला आणि हा बरा मस्तपैकी शिजला. तर याच्यात आता वाटाप घालून घेऊया. त्याच्या आधी मी थोडीशी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर जास्तीत जास्त असाची तिने चव वरी येता, तरी पण बरी इली आणि सुगंध सुद्धा मस्त सुटलो. नवीन मसालो असा आणि मस्त झणझणीत मसालो झाला. मी आता ह्याच्यात वाटाप टाकून घेते. ह्याच्यावर आता जरा एक उकळी येऊ होई बारीकशी, जास्त मोठ्यान असा रटामटा उकडता कामा नये, मग त्याची चव जाता. बारीक बारीक आतल्या आत असा रटमटा व्हाया, त्याच्यासाठी मी झाकणं ठेवते. ती बघा उकळी येऊक चालू झाली, ते बघा आवाज येता. आतल्या आत असा रटमटा व्हाया, जास्त उकळून घालवायचा नाही का त्याचो सगळं हे असताना चवीचो तो सगळं निघान जाता. ते आता शिजला का बघूया. मी बारीक आगीवर ठेवलेलं आहे. बघा कशी सुंदर पैकी तरी इली लाल भडक नवीन मसाल्याची. मी आता उतरून घेतलंय.
मी आता ह्याच्यात टाकतोय कोथिंबीर. वरसून थोडी कोथिंबीर टाकूक ठेवलेलं आहे. झणझणीत असो मस्तपैकी मालवणी रसो झाला. आता भूक तर लागली आहे जोरात. तुम्ही पण जेव घ्यावा. मी आता जेवतलय. चला तर Mirag असा, मिरगाचो ह्यो मस्तपैकी लाल भडक रसो खाऊ घ्यावा. मी आता जेवतोय, माका लागली आहे भूक. या तर मंडळी जेव. मी केलंय वडे आणि गावठी कोंबड्याचो रसो. तर हे बघा, हे वडे केलं, ह्या वड्याचा पीठ पण मी केलं आणि वडे भाजलंय. तर ह्या वड्यांचो व्हिडिओ तुमका पिठासहित येतलो, तो नंतर तुम्ही व्हिडिओ बघा. आणि तोपर्यंत मी हे वडे kombdi vade म्हणून केलंय. तर तुम्ही सगळीजण जेव घ्या, तुम्ही पण असोच Mirag साजरो करा. आणि ह्यो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त. सुंदर. जसो मसालो हो गयो ना तसो मस्त मसालो लागलो झणझणीत आणि रसो सुद्धा सुंदर झाला.